नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत स्वादिष्ट छान अशा हेल्दी अशा गोड दशम्या. ह्या गोड दशम्या आपण नुसत्या खाऊ शकतो आणि त्याच्यासोबत कुठलीही भाजी आपण नाही खाऊ शकत. त्याच्यासोबत एक स्पेशल भाजीच खायची असते, ती म्हणजे झणझणीत अशी मुगाची डाळ. हा कोंबो वीक असल्यामुळे मी तुम्हाला गोड दशमी आणि मुगाची डाळ या दोघं रेसिपी या व्हिडिओत दाखवणार आहे. तर चला आपण त्यासाठी लागणारं सर्वात प्रथम आपण दशम्या करून घेऊयात. दशम्यांचं पीठ मळून घेऊयात. त्यासाठी साहित्य लागणारं साहित्य, एक मोठी वाटी कणिक, त्यापेक्षा छोटी वाटी एक ज्वारीचं पीठ, अगदी छोटी वाटी बेसन, एक मोठी वाटी गूळ आणि एक वाटी पाणी. तर सर्वात प्रथम आपण गूळ ह्या एका पातेलीत काढून घेऊयात आणि त्यात एक वाटी पाणी घालून याला आपण उकळून घेऊयात. हे पहा, आपल्याला याचा पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ वितळवायचा आहे. गूळ छान वितळून गेला आहे आणि आता यात आपण एक चमचा साजूक तूप घालणार आहोत, जेणेकरून आपल्या दशम्या छान मऊ येतील. आता हे गरम गुळाच्या पाण्यात तूप वितळून जाईल. मी आता गॅस बंद करून देते आणि याला थोडंसं गारू देते, अगदी थोडंसं, खूप वेळ नाही. तोपर्यंत आपण मुगाची डाळ करून घेऊयात. तर मुगाची डाळीसाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, ती मी तिला मी आता धुवून घेते. चला तर मग आपण मुगाच्या डाळीला फोडणी करून घेऊयात. कढई तापत ठेवली आहे, तेल घालूयात. तेल तापलंय, फोडणीला जिरे, मोहरी, हिंग, बारीक कापलेला लसूण, कढीपत्ता आणि आपली ही झणझणीत डाळ असल्यामुळे आपण याला दोन चमचे लाल तिखट आणि एक अर्धा चमचा हळद. यात मसाला नाही घालायचा आहे, कारण की आपण गोड दशमीसोबत खाणार आहोत. या तेलातच आपण कोथिंबीर टाकून देऊयात तिखटावर. आपल्या फोडणीतच डाळ परतून घ्यायची आहे. डाळ छान परतवायची आहे, मस्त फोडणीचा वास येतोय. अगदी साधी सरळ सोपी डाळ आहे ही, पण खायला खूप सुंदर लागते. दशमीसोबत जास्तच छान लागते. आपण पाणी टाकून घेऊयात. आपण याला कुकरला नाही शिजवत आहे, त्यामुळे आपण याच्यात दोन ग्लास पाणी घालूयात. डाळीला आपली फोडणी केल्या गेली आहे. आता तिला अर्धवट शिजली का मगच मीठ घालायचं आहे. तोपर्यंत आपण दशमीचं मळून घेऊयात. गुळाचं पाणी पण आता गार झालंय थोडं. तर चला सर्वात पहिले आपण कणिक घेऊया ताटात.
ज्वारीचं पीठ, ज्वारीच्या पिठाने दशमी वातडी नाही होत, मऊ होते. बेसन पिठाने थोडा कलर येतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हाही केव्हाही गुळाचा प्रकार करत असाल, लाडू कराल, काही गुळाचा पाक वगैरे कराल, तर नेहमी गुळाचं पाणी गाळून घ्यावं. त्यात थोडी का होईना काहीतरी तर घाण निघतेच. पहा, तुम्ही पाहू शकता, त्यामुळे गाळून घ्यावं. आता गरम असल्यामुळे पहिले आपण याला थोडं चमच्याने करूयात मिक्स. गरज वाटली, शक्यतो गरज नाही पडत, पण गरज वाटली तर आपण पुन्हा थोडं साधं पाणी लावूयात. हे थोडं गरम आहे, याला थोडंसं पाण्याची गरज आहे. एक मिनटं, याला एकच मिनटं गार होऊ द्या, तोपर्यंत मी तुम्हाला भात लावलेला आहे. मुगाची डाळ, भात आणि गोडदशमी अतिशय सुंदर मेनू आहे. भात अर्धवट शिजत आल्यावर आपण त्यात मोठ चिमूट भर चिमूटभर मीठ घालावं आणि एक अर्धा चमचा तूप घालावं. भात अतिशय सुंदर लागतो. आपण नेहमी पांढरा भात करताना तूप आणि मीठ घालावं. आता मी याच्या दोन शिट्ट्या करून घेते. गार झालंय, आता याला अगदी थोड्या पाण्याची गरज आहे. थोडं पाणी लावून याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा छान मळून झाला आहे. तर आपण याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक पाच मिनटं याला असू द्या, असंच पडू देऊ. लगेच डाळीचे दाणे आपले अर्धवट शिजले आहेत. आता आपण याला चवीनुसार मीठ लावून देऊयात. मुगाच्या डाळीला मीठ किंचित कमी लागतं आपल्या इतर भाज्यांपेक्षा. आता ही पाच मिनिटात शिजून जाणार आहे. डाळ छान शिजून गेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊयात. चला तर मग आता आपण दशम्या करून घेऊयात. छान मऊ गोळा झालाय, लुसलुशीत मस्त. त्याला छान असं रगडून आपण दशमी लाटून घेऊयात. हे आपल्याला अगदी पातळ नाही लाटायचे आहे आणि भाकरीसारख्या जाडही नाही ठेवायचे आहे. ह्या दशम्या आहेत, ह्या मीडियम लाटूयात. आपण याला छान आता दोन्ही बाजूंनी तूप टाकून भाजून घेणार आहोत.
छान भाजून घ्यायच्या आहे. तुपात खरपूस छान भाजल्या आपण ह्या, तर आपण दोन दिवसही ह्या दशम्या राहतात. या प्रवासात जास्त छान असतात, पण यांना प्रवासात खाऊ शकतो. चटणीसोबत, लोणच्यासोबत, तिळीची चटणी, शेंगदाण्याची चटणी खूप सुंदर लागतात ह्या आणि ह्या खराबही होत नाही. छान भाजून घ्यायच्या आहेत. दशमी आपली दोन्ही बाजूनी छान भाजून झाली आहे. चल दशम्या आपल्या छान झालेल्या आहेत. खमंग, रुचकर, मऊ, लुसलुशीत अशा दशम्या. चला तर आपण जेवायला देऊयात. तुम्ही पाहू शकतात गरम आहे खूप, मऊ मस्त ही मुगाची डाळ. तुम्ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.